आता निवडणुकीच्या काळात सुरू झालेली सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे ladki bahin yojana होय. चांगला ज्याला प्रतिसाद मिळाला, चांगलं यश सुद्धा मिळालं, सरकारला प्रचंड मताने विजय सुद्धा झालेला आहे आणि निवडणुकीच्या काळात महाराष्ट्रात सर्वात मोठी ladki bahin yojana ही सुरूही झाली आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यात जमा सुद्धा झाले. सहा महिन्याचे पैसे म्हणजे सहा हप्त्याचे पैसे देखील त्यांना देण्यात आले. आता या योजनेचे पंधराशे वरनं एकवीसशे रुपये या योजना आलेली आहे. तर आता एकवीसशे रुपयाचा लाभ महिलांना दिला जातोय. तो हा जो लाभ दिला जातोय हा जानेवारीपासून देण्यात येणार आहे. ठीक आहे, म्हणजे अजून जानेवारीचा हप्ता मिळाला नाही. पण कोणाचे फॉर्म कॅन्सल होणार आहे आणि कोणाला पैसे मिळणार आहे हे सुद्धा एक जाणून घेण्याची एक यादी जाहीर झालेली आहे. म्हणजे कोणाचे नाव असेल या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ मिळेल, नाहीतर तुम्हाला पंधराशेचा पण लाभ मिळणार नाही आणि यापुढे एक रुपयाचाही लाभ मिळणार नाही. आता सरकारने हे जे नवीन योजना, जे जे नवीन नियम लागू केलेले आहे हे फक्त महिलांसाठीच लागू केलेले आहे आणि कोणाचे फॉर्म कॅन्सल होणार आणि कोणाला पैसे जमा होणार आहे ते सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की जुलैपासून ही योजना सुरू आहे आणि आतापर्यंत तुम्हाला पाच महिन्याचे पैसे भेटले. आता देवेंद्र फडणवीस म्हणाले की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही सर्व महिलांच्या खात्यात जमा करू, पण सोबतच तुम्हाला गॅस सिलेंडरचे आणि यासोबतच गॅस सिलेंडर तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्यात येणार आहे आणि सोबतच तुम्हाला पिठाचे गिरणी वाटप होणार आहे ते सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. पण यावर एक मोठा प्रश्न येतो की कोणाचे फॉर्म कॅन्सल होणार आणि कोणाचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहे. तर त्यावर त्यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं आहे की ज्या महिलांकडे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांना अप्रूव्ह होणार आहे आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर नसेल, चार चाकी वाहन नसेल. आता सरकारला कसं माहीत पडेल की तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे का, तुमचं घर कोणाच्या नावावर आहे. आता महिलांच्या नावावर बघा, तुमच्या कुटुंबात असू द्या, फक्त महिलांच्या नावावर नसावं, कारण की ladki bahin yojana ही महिलांची आहे, म्हणून महिलांच्या नावावर काहीच नको. महिलांच्या नावावर चार चाकी वाहनही नको, दोन चाकी वाहनही नको, म्हणजे स्कूटी वगैरे असताना ती स्कूटी बी तुमच्या नावावर नसावी, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार. कारण की ही योजना फक्त गरीब महिलांसाठी सुरू केलेली आहे आणि गरीब महिलांसाठी योजनेचा लाभ दिला जा गेला पाहिजे, म्हणून सरकारने मोठा नियम लागू केलेले आहे. आता सरकारने पाच नवीन नियम लागू केलेले आहे, ते तुम्हाला चेक करायचे आहे. आणि तुम्ही कसं चेक करू शकता की यादी तुम्हाला लगेच दाखवतो. या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करा, कारण ऑलरेडी सरकारने जानेवारीचा हप्ता आता जमा करण्या अगोदरच तुम्हाला हे काम दिलेलं आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही.
जानेवारीचा हप्ता तुम्हाला एकवीसशे प्रमाणे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण जर तुमचं नाव नसेल तर तुमच्या नावामध्ये काहीतरी मिस्टेक आली असेल तर तुम्हाला या योजनेपासून वगळण्यात आलेलं आहे. कदाचित तुमच्या नावावर काहीतरी वस्तू असेल, म्हणजे घर असेल, प्रॉपर्टी असेल, काही ना काही तुमच्या नावावर असेल म्हणून तुम्हाला योजनेपासून वगळण्यात आलेलं आहे. किंवा तुमच्या कागदपत्रामध्ये काहीतरी अडचण असेल तरीसुद्धा तुम्हाला वगळण्यात आलेलं असेल, बरोबर. म्हणजे ज्या महिलांनी या योजनेचा खरोखर त्यांना पैसा भेटला पाहिजे त्यांनाच ते पैसे देणारे आणि कोणी लबाड केले असेल तर त्यांना या योजनेपासून ढकलण्यात येणार आहे. आता सर्वात प्रथम आपण पाहूया कसं तुम्ही चेक करू शकता की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे तर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही एक मिनिटात चेक करू शकता तुमचं नाव या यादीमध्ये, ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो कसं चेक करता येईल. इथं पाहू शकता तुम्ही, इथं तुम्हाला एक वेबसाईट दिसत असेल, ठीक आहे. या दोन वेबसाईटपैकी कुठलीही वेबसाईट तुम्ही मोबाईलवर सर्च करा, क्रोम ब्राउझरवर सर्च करू शकता किंवा तुमच्याकडे मॉनिटर असेल, पी सी असेल त्यावर सुद्धा चेक करू शकता. कुठलीही एक वेबसाईट टाकायची, ते वेबसाईट टाकल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज येईल. इथं बघा, तर इथं तुम्ही तुमचं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना एक लॉग इन I D आणि पासवर्ड भेटला असेल तो लॉग इन I D आणि पासवर्ड इथं टाकायचा, कॅपचा फिल करायचा. बघा कॅपचा व्यवस्थितपणे टाकायचा, एकदा याला रिफ्रेश करून घ्यायचा, मग कॅपचा इथं टाकून लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर जसंही तुम्ही लॉग इन करणार तुमच्यासमोर असं पेज येईल, एक म्हणजे मेसेज दिला जाईल. बघा तुमच्या मोबाईलवर तुमच्या आधार कार्डवर जो नंबर असेल त्या नंबरवर एक मेसेज सेंड करण्यात येणार आहे. तो मेसेज तुम्हाला बघा, तो मेसेजमध्ये तुम्हाला कळणार आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि तुम्ही अप्रूव्ह झालेले आहात, असं तुम्हाला एक मेसेजसुद्धा येणार आहे. लगेच चेक करून घ्या, समजतंय का तुम्हाला? आत्ताच्या आता चेक करा, जर तुमचं अप्रूव्ह आलं तर तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. एक वर्ष पूर्ण तुम्हाला एकवीसशे प्रमाणे पैसे दिले जाणार आहे आणि दोन हजार पंचवीस या नवीन वर्षापासून ही यादी जाहीर झालेली आहे. यादीमध्ये तुमचं नाव लगेच चेक करा आणि जर तुमचं अप्रूव्ह असेल तर तुम्हाला असं सिम्बॉलसुद्धा दिसणार आहे की तुम्ही आता अप्रूव्ह झालेला आहात, तुम्हाला काही करायची गरज नाही, ठीक आहे. आणि सोबतच गॅस सिलेंडरचे आणि अन्नपूर्णा योजना आणि पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन या तिन्ही वस्तूंसाठी तुम्हाला देखील पैसे दिले जाणार आहे. आता हे वस्तू वाटप नाही होणार, यासाठी तुम्हाला आता पैसे दिले जाणार आहे. त्या पैशांसाठी तुम्हाला कसं लाभ घेता येईल, तो तुम्ही फक्त एक चेक करायचं. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही जसं चेक करताय तसं तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने एक पोर्टलसुद्धा ओपन करण्यात येणार आहे. तुम्ही फक्त माझी ladki bahin yojana असं गुगलवर सर्च करायचं आणि तिथं तुम्ही पाहू शकता तुमचा अन्नपूर्णा योजनेचा, लाडकी बहीण योजनेचा आणि सोबतच तुमचं शिलाई मशीनचा आणि पिठाचे गिरणीचा एक फॉर्मसुद्धा दिसेल. ते फॉर्मवर तुम्ही क्लिक करून चेक करू शकता. तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ओके असं दिसेल, असं सिम्बॉलसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. पण जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर सिम्बॉल तुम्हाला दिसणार नाही. म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता चेक करून घ्या की तुमचं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला दोन योजना अप्रूव्हसुद्धा दिसणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये भेटा भेटले असतील. जर भेटले असतील तुम्ही कमेंटमध्ये सांगा पंधराशे रुपये आम्हाला मिळालेले आहे, तर तुम्ही यामध्ये चेक करू शकता. ठीक आहे. आणि आत्तापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये म्हणजे तुम्हाला आता डिसेंबरचा महिना म्हणजे टोटल नऊ हजार रुपये तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होतील. सर्वात अगोदर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे की या पंधरा जिल्ह्यांची लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. पंधरा जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर लगेच तुमच्या खात्यात जमा होतील एकवीसशे रुपये. ठीक आहे. यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तुम्ही या पंधरा जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी तुम्हाला देतो. सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली, रत्नागिरी, सांगली, सातारा, नाशिक, विजयनगर म्हणजे संभाजीनगर, रायगड आणि इथं कोल्हापूर आणि पूर्वीचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आत्ताचे बीडमध्ये वाटप होणार आहे. असं पंधरा जिल्ह्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे. ठीक आहे. उस्मानाबाद, ठीक आहे, गडचिरोली, रायगड इथं पंधरा जिल्ह्यात पूर्ण पैसे वाटप होतील. फक्त तुम्ही तुमचं नाव इथं यादीमध्ये चेक करून घ्या. जर यादीमध्ये नाव असेल, सरकारने तुम्हाला मान्यता दिलेली आहे, तुमच्याकडे काहीच नाही असं सरकारला माहिती आहे, म्हणून तुम्हाला दोन करोड बघा इथं दोन कोटी चौतीस लाख बहिणींना पूर्वी लाभ भेटला होता. आता डिसेंबरचा हप्ता भेटला आहे दोन कोटी चाळीस लाख आणि आता जानेवारीचा जो हप्ता मिळणार आहे तो फक्त दोन कोटी महिलांनाच दिला जाणार आहे. म्हणजे भरपूर अशा महिला यावरनं गायब केलेले आहे, भरपूर महिलांचं नाव यामधनं कट झालेले आहे. जर तुमचं नाव कट झालं असेल म्हणजे जवळपास चाळीस लाख बहिणी याहून कट झालेले आहे लाडकी बहीण योजनेपासून, म्हणून तुम्ही चेक करून घ्या. तुमचं नाव असेल तर घाबरायची गरज नाही, नसेल तर तुम्ही तुमचा प्रॉब्लेम असेल तो दुरुस्ती करा कागदपत्रामध्ये असेल तर. आणि जर तुमच्या नावावर काही असेल ते तुम्ही चेक करा की तुमच्या नावावर काही वस्तू तर नाही, तुमच्या नावावर काही प्रॉपर्टी तर नाही, तुमच्या नावावर काही गाडी वगैरे तर नाही. तर हे जर दोन तीन वस्तू असतील तर तुम्ही चेक करा, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जाणार आहे. आणि सरकारने एक मोठी घोषणासुद्धा केलेली आहे की ज्या ज्या महिलांच्या म्हणजे ज्यांना या योजनेबद्दल म्हणजे मान्यता नव्हती त्यांनीसुद्धा या योजनेचा फॉर्म भरला आहे. अशा महिलांनी जर पैसे घेतले असतील त्यांच्याकडनं आता पैसेसुद्धा वसुली करण्यात येणार आहे. म्हणून आत्ताच्या आत्ता तुम्ही तुमच्या नावावर काही वस्तू असेल ते काय असेल तुमचा फॉर्म रद्द होण्या अगोदर तुम्ही ते व्यवस्थित चेक करून घ्या. ठीक आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. असं नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, म्हणून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.